हिवाळ्याच्या दिवसात केली जाणारी पौष्टिक अशी डाळ मेथी आपली तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर ही डाळ मेथी खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत डाळ मेथी. तर मी इथं एक जुडी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. मी असं जास्त काड्या घेतलेल्या नाहीत, पुढचे शेंडेच घेतलेले आहेत. हिवाळ्यामध्ये खूप सारी बाजारात फ्रेश मेथी भेटते. तर आज आपण बनवणार आहोत डाळ मेथी. मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपली फुललेली आहे. तर त्यामध्ये घालायचे आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी थोडंसं जाडसर मिक्सरमधून वाटण करून घेतलेलं आहे. आपल्याला व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे वाटण तेलामध्ये. एक मिनिटभर मी वाटण परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी हळद. त्यानंतर आपल्याला भिजवून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे. मी 1 तासासाठी थोडीशी डाळ पाण्यात भिजत घातलेली होती, ते घालायचे आपल्याला. डाळसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायची आहे डाळ. 2 मिनिट मी डाळ परतून घेतलेली आहे तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला हे आता धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची आहे यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हे खालच्या डाळीमध्ये भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित हलवून घेतलेली आहे भाजी. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता चवीपुरतं मीठ. मीठ आपल्याला थोडीशी भाजी शिजल्यावरच मीठ घालायचं आहे, कारण शिजून खूप कमी होते भाजी, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही सुरुवातीला मिठाचा, त्यामुळे आपल्याला नंतरच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं जाडसर करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं, भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. तर मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे भाजी. हिवाळ्याचे दिवस आहेत, खूप सारी मार्केटमध्ये अशी ताजी ताजी भाजी भेटते. भाजी हिवाळ्यात मेथीची भाजी आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहते. ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते अशा प्रकारे केलेली भाजी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे. वाफेवरच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे. आपली भाजी मस्त शिजलेली आहे, वाफेवरच भाजी शिजलेली आहे. यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. वाफेवर शिजलेली भाजी खूप छान लागते. मस्त आपली शिजलेली आहे भाजी. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे भाजीला. तयार झालेली आहे आपली डाळ मेथी. बघू शकता झटपट अशी आपली डाळ मेथी तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहते मेथी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.